Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी वरखेडा प्राथमिक आरोग्य केंद्राचा हलगर्जीपणा, अपघाती इसमाचा उपचाराअभावी मृत्यू, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. दिंडोरी तालुक्यातील वरखेडा येथे आरोग्य व्यवस्थेतील गंभीर हलगर्जीपणामुळे अपघातग्रस्त इसमाचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याने परिसरात तीव्र संतापाचे वातावरण आहे. या घटनेमुळे आरोग्य विभागाच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरत आहे. नातेवाईक तसेच ग्रामस्थ यांच्याकडून ही मागणी केली जात आहे. जानोरी येथील फकीरा भिका कासे वय 42 हे दुचाकीने मातेरेवाडी वरखेडा रस्त्यावरून जात असताना खड्ड्यात दुचाकी आदळल्याने गंभीर जखमी झाले. स्थानिकांनी तातडीने त्यांना वरखेडा प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले, मात्र तेथे एकही वैद्यकीय अधिकारी उपस्थित नव्हता. माहिती घेतल्यावर समजले की वैद्यकीय अधिकारी डॉक्टर खोकले लखमापूर येथे जेवणासाठी गेले होते. दोन परिचारिका केंद्रात होत्या, परंतु रुग्णाच्या गंभीर स्थितीत त्वरित वैद्यकीय उपचार आवश्यक होते. सरपंच केशव वागडे यांनी डॉक्टर खोकले यांना फोन करून रुग्णवाहिका मागविली, मात्र रुग्णवाहिकेचा चालक गावात लग्नासाठी गेला होता आणि तो चावी घेऊन गेला होता. त्यामुळे एक तास प्रतीक्षा करूनही रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. अखेर डॉक्टर खोकले केंद्रात पोहोचले, परंतु तोपर्यंत कासे यांची प्रकृती खालावून त्यांनी प्राण गमावले. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी केंद्रात धाव घेत वैद्यकीय अधिकाऱ्याला जाब विचारला. पोलीस घटनास्थळी दाखल झाले व संबंधित डॉक्टरला पोलिसांच्या संरक्षणाखाली वणी पोलीस ठाण्यात नेण्यात आले. यानंतर संतप्त नागरिक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि नातेवाईकांनी वरखेडा आरोग्य केंद्राला कुलूप लावले. वरखेडा प्राथमिक आरोग्य केंद्रात 3 वैद्यकीय अधिकारी कार्यरत असूनही एकही अधिकारी वेळेवर उपलब्ध नव्हता. ही बाब अत्यंत गंभीर आहे. एक निष्पाप जीव केवळ प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे गमावल्याने संताप वाढत असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. कासे यांचे शवविच्छेदन प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. या प्रकरणात दोषींवर काय कारवाई केली जाते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.